महायुतीमधल्या घटक पक्षांना योग्य तो न्याय भारतीय जनता पक्षाकडून दिला जात नसल्याची चर्चा आणि आरोप सातत्याने होत असतात. यामध्ये जर आपण विचार केला तर अनेक घटक पक्षांना एकही जागा मिळाली नाही. आता एकंदरीत विचार केला तर यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असणारं नाव म्हणजे bacchu kadu. आता bacchu kadu यांनी अमरावती मतदारसंघामध्ये भाजपच्या navneet rana यांच्या विरोधात उमेदवार उभा केलाय. अर्थातच मतांची विभागणी होऊन navneet rana यांना मारक ठरणार असं सध्या तरी दिसून येते. त्यामुळे अर्थातच इथलं एकूण समीकरण वेगळ्या पद्धतीने पुढे जाऊ शकतं. अशा परिस्थितीतही भारतीय जनता पक्ष bacchu kadu विरोधात कोणतीही भूमिका न घेता सगळं अलबेल चालू आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होतात, जसं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज जाण्याची कुणीही हिंमत करत नाही, किंबहुना त्यांना घाबरून पक्षप्रवेश केले जात आहेत अशीही चर्चा आहे. अशा परिस्थितीत महायुतीचा घटक असणारा प्रहारचे सर्वेसर्वा bacchu kadu आपला उमेदवार उभे करतात, किंबहुना फक्त उभाच केलं नाही तर भारतीय जनता पक्षाचा उमेदवाराला पाडण्यासाठीचा आपला उमेदवार त्यांनी उभा केला असं बोलल्या जात आहे. इतकंच नाही तर प्रचार मोहिमेत ते सडकून टीकाही करत आहेत. आता महायुतीच्या संदर्भात बोलायचं झालं तर ते महायुतीतून बाहेर काढलं तरीही पर्वा नाही, पण उमेदवार मागे घेणार नाही असं त्यांचं वक्तव्य अनेक प्रश्नांना निर्माण करणारा आहे. पण अशा कोणत्या गोष्टी आहेत की भारतीय जनता पक्ष कोणतीच भूमिका घेऊ शकत नाही, याबाबत विचार करताना आपल्याला यामध्ये अनेक कांगोरे दिसून येतात. पण तरीही असं असूनही सगळ्यात मोठा प्रश्न हाच उरतो की भारतीय जनता पक्ष bacchu kadu यांना महायुतीकडून बेदखल करत नाही, त्यांच्या विरुद्ध बोलत नाही किंवा त्यांना सडेतोड उत्तर देत नाही. तर या पाठीमागे सगळ्यात मोठं कारण म्हणजे बच्चू कडूंना बाजूला काढणं भारतीय जनता पक्षासाठी आजच्या घडीला आणि विधानसभेतही मोठा घातक ठरू शकतं. म्हणजे विशेष म्हणजे मराठा समाजाच्या आंदोलनाचा विचार केला तर सगळ्या आमदारांमध्ये bacchu kadu हे पाठिंबा द्यायला पुढे होते. वेळोवेळी ते आंदोलनात सहभागी झाले होते, त्यावेळी त्यांनी वेळोवेळी प्रखर भूमिका मांडली. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये मराठा समाज बांधवांचा जो त्यांना मिळणारा पाठिंबा हा मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. तसंच विदर्भाचा विचार केला तर प्रहारचा एक मोठा मतदार वर्ग दिसून येतो. तो मतदार वर्ग आज जर काही प्रमाणात सोबत येत नसला तरी विधानसभेमध्ये प्रहार मोठा कामाचा ठरू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अमरावती मतदारसंघामध्ये ज्या विधानसभांचा समावेश होतो त्या विधानसभा क्षेत्रांमध्ये प्रहारचे दोन आमदार आहेत. दोन आमदार असणं हे सरकार स्थापन करण्याच्या वेळी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावू शकतात. सोबतच जर प्रहार बाजूला गेला तर एक मोठा मतदार वर्गही बाजूला जाऊ शकतो, याची जाणीव भारतीय जनता पक्षाला आहे अशी ही चर्चा आहे. त्यामुळे एका जागेचा विचार न करता एकंदरीत पक्ष, पक्ष संघटना आणि भारतीय जनता पक्षाला पूरक ठरणाऱ्या गोष्टींचा विचार केला तर bacchu kadu सोबत असणं अत्यंत महत्त्वाचं दिसून येत आहे.
त्यामुळे भारतीय जनता पक्ष बच्चू कडूंना बाजूला काढून वेगळी भूमिका घेणार नाही असंही बोलल्या जात आहे. आता खरोखरच कडू यांची ताकद ही भारतीय जनता पक्षाला तारक ठरणारी असू शकते का? विधानसभेत bachchu kadu यांचा फायदा महायुतीला होऊ शकतो का? आणि bachchu kadu यांना जर भारतीय जनता पक्षाने महायुतीतून काढलं तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो? आपल्याला याबद्दल काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.